नमस्कार मित्रांनो, कोकणातील एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचा मनपूर्वक स्वागत असा. तर मित्रांनो, आता आपले कोकणातले व्हिडिओ येतात तर तुमका माहिती असा, कोकणातली बरीच माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. दोडामार्ग तालुक्यातले छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येताना खूप मजा येता आणि खूप आनंद होता की आपण यूट्यूबच्या माध्यमातून खूप काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि मुंबई पुण्यासारख्या शहरात राहणाऱ्या ठिकाणावरून बघणारे आपले बरेच व्ह्युअर्स असतात जे नेहमी आपले व्हिडिओ बघत असतात आणि कमेंट्स वगैरे करीत असतात. तर त्यांच्यासाठी हो आजचा व्हिडिओ असा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा कोकणातल्या शेती संदर्भात. आता मी असं आहे खोकरलच्या इकडे जवळपास पुलावरती आणि खोकरल इथून असा एक अर्धा किलोमीटर अंतरावरती. तर आजचा व्हिडिओ आता शेती संदर्भात. तर आपल्याच यूट्यूब फॅमिली मेंबरमधलं एक आपलं आदित्य गवस, जो की खोकरल गावचो असा आणि त्यांनीच माका काल कॉल केलेलो की आमच्या इकडे शेती सुरुवात जाता, तर शेतीची व्हिडिओ करतले तर ये. तर आता मी जाते खोकरलाक. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमका कोकणातील शेती बघू गावतली. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आजचो सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ टाकतो त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरुवात करूच्या आधी तुम्ही आपले व्हिडिओ खंयसून बघतात तर नक्की कमेंट करून सांगा. पूर्ण हिरवीगार वनराई, या बाजू निसर्गरम्य वातावरण आणि समोर बघा अंगेली जातानाचो गावणारो डोंगर. आणि मित्रांनो, आज असा वटपौर्णिमा, तर जे आपले महिला वर्ग आपल्या यूट्यूब चॅनलवरचे फॅमिली मेंबर व्हिडिओ बघतात त्यांका मित्रांनो वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. चला मित्रांनो, आदित्यच्या घराकडे जाऊन इलं आणि चहा बी घेऊन आता आम्ही जे शेत नांगरतात थंय इलं तुमका दाखवतो. हे बघितलं मित्रांनो, पारंपरिक बैलाची शेती म्हणजे बैलांद्वारे केली जाणारी शेती, जोत म्हणतात आमच्याकडे, जोत. चला मित्रांनो, आपण आता शेतीत उतारलो खालती चिखलात आणि इकडे असं. तर तुमचं नाव कसा?
जगदीश गवस.
जगदीश गवस. साधारण तुम्ही आता किती वर्ष झाली शेती करता?
तरी आता मला 20 वर्ष झाली.
20 वर्ष झाले ना?
हो.
कसं वाटतं?
मला पहिल्यापासून आवड आहे शेतीची. आणि मी ह्याचा त्या गुरांची वगैरे आवड मला.
शेतीची पहिल्यापासून आवड, शाळेत असतानापासून.
शाळेत असताना म्हणजे खूप वर्ष झाली शेती करतात.
हो. हो, खूप वर्ष झाली. बरं, माझी बैलगाडी पण आहे.
अरे वा,
बैलगाडी पण मी 15 वर्ष बैलगाडी चालवली.
सध्या आहे तुमच्याकडे?
हो, आहे आमच्याकडे आता.
ओके. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता तर पारंपरिक म्हणजे आता सध्या कसं आला लोकांकडे वेळ कमी असतात, त्याका लागून लोक आता ट्रॅक्टर वगैरे घेतात, पॉवर ट्रेलरने नांगरतात. पण यांच्याकडे अजून बघा तुमका जोत भोग भेटाल. जोत म्हणजे जोडी, बैलांची जोडी. आणि हे काय काय म्हणतात ते आम्ही त्यांच्याकडून बघून घेऊया. म्हणजे माका माहिती हा, आता तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. साधारण ह्या आता हात धरल्या त्या काय म्हणतात?
हे रुमडी म्हणतात आमच्या.
ही रुमडी.
हो.
ओके. आणि बैलांच्या मानेवरती आता जू.
ते जू.
ओके. आणि आता मित्रांनो यांच्यानी सकाळी 7 वाजता येऊन सुरुवात केली. मी गेले कामावर, त्यामुळे माका जरासं उशीरच झाला उठाक. आणि आता हळूहळू त्यांच्याकडून अजून माहिती घेऊया आपण. त्याला सुरुवात करा.
चल चल ही, हा, चल, ही रे, ये, ये, ही, चल चल वरती, चल.
आता मित्रांनो मी ज्या वाप्यात आहे त्या आमच्याकडे वाप्यात म्हणजे वाफोत म्हणतात, थोडेसे कुणगो म्हणतात. आणि एका वाप्यासून आता दुसऱ्या वाप्यात नांगरणीक सुरुवात झालेली आहे.
या या या, चल, ही रे, ही रे, या ये.
विशिष्ट प्रकारचा आवाज दिला होता आणि त्याच्यावर पूर्ण बैल वगैरे ना टन मारतात बघा.
या या या, हा हा हा, हिरी हिरी, हे हे, या हिरी, या हा या, हिरी री री री, हे हा या ये हा हा, हिरी री हिरी हिरी, या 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 या, चल हिरी, हा हिरी हिरी, या या या, हिरी री, ये हिरी या, हा चल, ये हा ये या ये या ये हा या, चल या ये हा ये ये ये
तर मित्रांनो कोकणातले असे शेतीची व्हिडिओ करताना खूप भारी वाटतात. माझ्या चॅनलवर तरी ही पहिलीच व्हिडिओ असा जी पारंपरिक शेतीची आहे. आणि आम्ही जुन्या गावात असताना खूप अशी शेती करू, म्हणजे आमचे काय जास्त नसलेले कोपरे कमी होते वाफे, पण ज्या काय होता त्याच्यात मजा होती. आणि आता हे दिवस म्हणजे पुढे ज्या शेती बरेच जण आता कमी करू लागले, पण काही काही ठिकाणी ना शेतीक अजून पण महत्त्व दिला जाता. जसं कोकरल गावात आता मी या साईडीन शेतीच्या ह्याच्यात तर पहिल्यांदाच इकडे बघितलं शेतीकडची.
या ये
आता ह्यांच्यानी बऱ्यापैकी कोपरे नांगरून घेतल्याने. हो बघा, हो योग हा म्हणजे बारीक बारीक आहात, म्हणजे जास्त मोठे नाही. मग त्याच्यानंतर हो योग 2 झाले, 3 नांगरून झाले, 3 अजून आता वरतीपर्यंत असताला. आणि हे सुनी खालती आणि या मेरेन खालती ता आदित्य गेला.
ये ये हिरी चा हा होय जा. हिरी हिरी हा या ये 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 हा हिरी हिरी ये या ये ये हा हिरी जा हा हेका ये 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 जा हिरी हा.
साधारण कितको वगत लागता इतक्या ह्या करू ह्यो आता वापस साधारण तरी
20 मिनिटं अर्धा तास.
अर्ध्या तासाच्या आत ना?
ये या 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 ये. हे जरा नवीन आहोत,
हां, त्याका लागून जरा टाइम लागतलो.
जरा टाइम लागतो.
तुमचे अजून आहात का?
अजून गाय आहोत जर्सी.
हां, जर्सी.
हो.
मग त्याचं दूध वगैरे घालतात तुम्ही?
हो. ये.
मित्रांनो, त्यांच्याकडे ना अजून पण ना खटारी गाडी आहे.
शेळी आहोत,
माका ती खटारी गाडी बघूची आहात, बघूया कधी.
शेळी पण आहोत, शेळी आहोत.
हा शेळी आहे पाळ्यात.
हो.
वा.
या ये ये हा हिरी हिरी हा ये ये हा ये होय या या ये हा ही हिरी या ये ये या ये हा हिरी हिरी
मित्रांनो, ही कसरत असता बघा. म्हणजे बघा, जर बाजूचा एकदम मेरेच्या बाजूचा जर नांगरूचा झाला ना तर बघा बैल बघा बरोबर कितके हुशार असतात ते.
हिरी हा चल
हे आता मधलो पाट हा आणि त्या पाटासून योग बैल चालता आणि योग खालसून चालता.
चल हो चल ये चल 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 ये हा ये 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 या ये बाबा ये ये आ या हा या हा हे काय ये जा चल ये हा चल ये वर चल ये या ये या ये या ये या ये या हा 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 चल होय ये चल ये रे चल होय ये.
तर मित्रांनो, जो आता कोपरो नांगरता जरासोच बाकी आहे थोडं, आता जातलो कंप्लीट. आता त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊया, म्हणजे त्यांच्यानी ह्या वर्षी कुसला बियाणा पेरूचा ठरवला, म्हणजे दरवर्षी कुठला घेतात आणि आता सध्या कुठला पेरतले, तर आपण थोडासा आता त्यांच्याकडून जाणून घेऊया. अजून तर पावसाचं वातावरण नाही हा, आज क्लिअर हा थोडासा. तर बघू शकता, हो असा एक कोपरो वापो तर आता थोडासा उरला या साईडने इतक्याच. जसं त्यांच्याने म्हटल्याने की साधारण एक 20 एक मिनटं जातील, बरोबर आता 20 मिनटं झाली आणि थोडासाच बाकी आहे. शेती करताना मित्रांनो अंग मेहनत खूप आहे, अंग मेहनत. कारण सकाळी म्हणतात ते 7 वाजता आपण इले आणि आता वाजले 9:15.
चल म्हणजे हा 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 या या ये या ये हा जा ये हा ये हा ये ये या हा हो ये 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 या ये ये हा ये हा जा ये या ये या ये या ये ये या ये हा हा ये जा ये ये हा या होय ये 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 चल हा या होय या ये ये.
हो बा.
मित्रांनो, आता घेऊन इले ना तो असा मित्रांनो गुटो. आता ही झाली फोडणी. आता काय होतं रे दुडणी.
मग त्यानंतर दुडणी.
आता काय काय ह्या काय
एका फोडणी म्हणतात आमची.
हां, ओके ओके. ह्याका फोडणी म्हणतात. त्याच्यानंतर परत दुडणी असतली. आणि ह्या वर्षी खयचा बियाणा पेरतात तुम्ही?
या वर्षी अजून ठरवू नाही आता, आणि बी आणू काय नाही आता आणूचा हात.
हा, नाही नाही, यावर्षी पाऊस लवकर पडलो.
हो.
तर कसं बांधतात तुमका दाखवते कुठं, थांबा. हे बघा, आता ह्यो नांगर ना मित्रांनो सोडतं. ह्या काय इशाड म्हणता, ह्या काय इशाड न्हू.
हो. हो.
हे बघा मित्रांनो, ह्या भिल्ले माड जो असता ना त्याचा असता तो.
हो.
कडक लाकूड एक नंबर. तो आता तो तिकडे नेऊन ठेवतले बाजूक. मगाशी तुम्ही म्हणा होत्या तुमच्याकडे पहिली इकडे गावात किती जोता होती म्हणा होत्या?
60 जोता होती, 60
साधारण मित्रांनो 60 जोता होती. 60 म्हणजे 60 दोन 120 जोत म्हणजे दोन बैलांचा एक जोड.
तर आम पुऱ्या गावात फक्त
म्हणजे बघा किती गोरव होते आणि आता खूप कमी झाले.
60 जोडी होती.
60 जोडी आता साधारण किती उरली म्हणा होत्या ती?
आता 3 जोडी फक्त.
3 जोडी फक्त आता शिल्लक. म्हणजे लोक आता म्हणजे शेतीकडे जराशे दुर्लक्षच करतात, पण यांच्यानी एक बरा झाले म्हणजे बरा वाटला. अजून पण पारंपरिक शेती ठिकाण असा आपल्या कोकणात. आणि ह्या ह्याच्यानं आम्ही बालपणी ना बसान ही मजा घेना ती वेगळीच होती. आटावला आमच्या जुन्या गावचे दिवस. पुढे बसांग गावा त्या त्या जाग्यावरती थंय.
चल, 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 ये.
नको आता हो कुठली उड बघा.
ये. चल, ये. हा, चल. या.
हे बघा, आधी आता एक लेवल करतले पूर्ण म्हणजे.
या, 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 या. ये. हिरी, हिरी, हिरी. होय. हिरी, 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 चल. हिरी, हिरी.
बघा पायाच्या साह्यान बघा देगेपर्यंत कशी नेतात बघा ती फळी असतात ती.
होय, हिरी. या, हा, हिरी, हिरी. या, या, या. होय, या. हा. ये, या.
बालपण आठवलं मित्रांनो, बालपण. बघा त्यांच्यानी ना ह्यो एक कोपरो, ह्यो एक वापो नांगरून पूर्ण सकाळी ठेवला, म्हणजे 7 वाजता इले, त्याच्यामुळे त्यांचं काम लवकर झाला. हो एक, तो एक आणि तो तिकडे एक, तो बारीक हा. आता एका वाप्यासून दुसऱ्या वाप्यात. ह्यो वापो जरा मोठो हा.
ये. हा. या, हा, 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 हा. ये, ये. ये, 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 वा. ये. या, ये, या. ये, या, ये. या, ये. या. ये, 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 ये. ये, ये. या, या, या. या. हा. ये. या. ए, ये. या, या.
एखादं मित्रांनो वाप्याक पाणी आणा आता बघा मित्रांनो, त्या गुट्याबरोबर कसा लेवल केल्यानंतर संपूर्ण सगळ्या एका पुरता बघा. आणि ह्या बाजून कोके पण चढा शकतात आणि चढतात बोलतात, पण ते अजून काय चढांक ना. यंदा पाऊस जरा बेगीनच हा, त्याका लागून मासे पण कधी चढले काय लोकांक कळाकच ना. अचानक भयानक सुरुवात झालो 15 तारखेक, तो अजूनपर्यंत असा. पण आज जरासा वकळ केला ना, वकळ वकळ म्हणजे पाऊस पडांक ना.
ये, ये. हा. होय. हा. ये. हा, ये, ये, ये. ये. हो. या. हा. ये.
जे दादा असत ना ते साधारण हांगा होते. आता बोलता बोलता 2000पासून शेती करतात, म्हणजे त्यांच्या वडील पहिली करीत, आता त्यांका जमना नाही, पण त्यांच्यानी ह्या टिकवून दवरल्यानी. म्हणजे शेतीची आवड अशी असता पूर्व म्हणजे पहिल्या पिढीपासून एका पिढीपासून दुसऱ्या पिढीपर्यंत, आणि ती त्यांच्यानी जपली आणि त्यांका आवड हा शेतीची.
नाही ना.
<laughs> आता पुढची पिढी काय शेतीकडे कमी कसं वाटणार नाही, म्हणजे माहिती म्हणजे आता तरी जर पुढे गेला त्याचे आता तरी सांगायची पडते उतरावा शेतीत, उतरल्याशिवाय ना घराकडे बसा काय नाही.
ये. नाही ना. ये. तुमका मग माहिती सांगायची पडतली ह्या असा होता पण.
आता पंजोबापासून मित्रांनो म्हणतात ते आता ते शेती करतात. म्हणजे असं काही काही गोष्टी कॅमेरासमोर येणार नाही, म्हणजे बोलता बोलता येणार अचानक गजाली सांगता सांगता ते काही गोष्टी बाहेर पडतात. पंजोबा, आजोबा, नंतर त्यांचे बाबा आणि आता ते आता पुढचा बघूया म्हणतात ते, पुढचा काय आपण सांगू शकतो नाही, पण आपण शेती करतो म्हणतात ते. हे ना आदित्याच्या पंजोबान बैलगाडी हाडून दिली म्हणतात त्यावेळी, पण अजून त्यांच्याने ठेवले आणि माका ती बघूच्या.
बाबा आमच्या. हो. पहिल्या आजऱ्यातून आणून दिल्या नी त्या वक्त आमचे आजोबा ते.
आजरा म्हणजे वरती याच्यात घाट माथ्यावरून ते आदित्य गेले पण पाहुणे आहात.
हो.
कोण लागतं आदित्याचा आजोबा तुमचं म्हटलं?
आधीचे आजोबा आमच्या आईचे बाबा.
आईचे भाऊ. <laughs>
ही पण जमीन आमची, तेव्हा त्यांका विकली आमच्या पंजोबा तेव्हा.
<laughs> तेव्हा काय म्हणजे असे हे करेन एका मागा
हो, 200 रुपये विकली तेव्हा वक्ता.
वा वा, म्हणजे आता ते ह्या करून जायना ना. आणि आता जमीन पण विकून काय उपयोग ना.
हा, आता विकून काय उपयोग नाही, बरोबर.
नाही नाही, कारण हो भविष्यात हे बघू गावना नाही आपणाक ना, असा मनसोक्त जेव्हा काय असा काय करीसारख्या दिसता तेव्हा मग त्या गावना.
त्या टायमार तेव्हा काय पैसे होते.
म्हणून आपण शेतीसुद्धा करू होई, कारण ती पुढील पिढीक जर कळा होय शेती कशी करतात, आपल्या ताटात भात कसो येता, शेतकरी काय मेहनत घेतात, या सगळा कळा होया. आणि हे गोष्टी पुढच्या पिढीपर्यंत पोचायसाठीच आपण हे व्हिडिओ शूट करतो. आजोबा पंजोबापासून म्हणजे सुरुवात म्हणजे त्यांच्यानी त्यावेळी त्या टिकवून ठेवला आणि पुढच्या पिढीकडे दिला. म्हणजे त्यांका असं दाखवून देऊ ना की शेती करून काय फायदो ना, शेती केल्यामुळे फायदो जाता. त्यामुळे आता हे दादा पण आता शेतीकडे वळले. आणि अजून बघूया किती वेळ हयसर रावंक आता, कारण दुपारी कामार पण जावचा हा.
काय नाही आता डायरेक्ट.
आता दुपारी डायरेक्ट जेवणाक.
हो.
बघा मित्रांनो, एनर्जी अशी असता म्हणजे शेतीसाठी माणूस असो आपणाक स्वतःक झोकून दिता, तसंही करतात. आवड असल्यामुळे ह्या सगळा होता, नाहीतर इतक्या लवकर सकाळी 7 वाजता येऊन दुपारी डायरेक्ट जेवणाक.
हा, चल. मी 5:30 वाजता उठतोय सकाळी, दूध काढतोय, दूध गावात पोचवतोय, मग नंतर बाकीची कामं.
अरे
ये
भारी आहे. आणि त्यांची जर्सी गाय पण आहात.
ये
आणि
ये
आता ह्या गुटा येतले पूर्ण आणि त्याच्यानंतर एकदा पुन्हा नांगरतले. आणि नांगरल्यानंतर खोरा घातल्यानंतर, म्हणजे खोरा घालणं म्हणजे बाजूबाजूक जी काही ह्या रावता बघा जराशी जे नांगर पोचणार नाही तर खापान लेवल करायचा. आणि ता झाल्यानंतर डबल गुटो फिरतलो, तेका दुंडी म्हणतात. आता तुमका मित्रांनो ह्या जरा जरा पाणी दिसता बघा, जरा जरा म्हणजे त्या बाजून सुक्या दिसता बघा. पूर्ण जेव्हा लेवल करतले ना गुटो मारून तेव्हा पूर्ण पाणी त्या साईडीन जातला आणि सगळ्या हेका पुरतला.
ये.
आता तुमका मेरे बांधूचं काम जास्त नाही ना?
नाही तरी काम असता खूप, सगळं वाहून गेला गेला.
गेल्या वर्षी गेला पावसान. मित्रांनो हे बघू शकता हे आता हे ना जेव्हा आपण तरवर घालतलो ना तेव्हा हे बाण हे सगळे बाणाचे पडटले. आता मेरे नंतर ते लावतले ते बघूया आपण योग गावला तर, पण पेरणीच्या वेळी आपण नक्की येऊचो प्रयत्न करतलो. आता हे बघा ह्या साईडीन पण बहुतेक नांगरले त्यांचे. तर थंयपर्यंत हा 1 2 3 4 5 8 9. हे बघा आता मित्रांनो ह्याच्यातलं गुटण झाला बऱ्यापैकी, थोडासा उरला. आता काय करतात तर बघूया याच्यानंतर. 9:30 वाजान गेले.
ये हा या हा ये ये.
ओके आता मित्रांनो उर्वरित कामं आता संध्याकाळच्या वेळात, कारण बैल पण बारीक आहोत. आणि बऱ्यापैकी आपण आता बघितलो शेती कशी करतात, सुरुवात कशी करतात शेतीक. आता ह्याच्यानंतर संध्याकाळच्या वेळात दुडणी पण जातली, पण आपण त्यातलं कामार त्यामुळे आता शूट करू गावाचा ना. हे बघा, असं असं जू सोडून ठेवचा लागता. <laughs>
जात ते बघ.
आता बैल ॲटोमॅटिक बाहेर पडतले.
चला चल जमलं.
चला खूप भारी वाटला तुमका भेटान, तुमका शेतीची आवड हा त्याबद्दल. आणि असंच पुढे शेती करीत राहा. आणि आमका बोलाया कधीतरी पुढचा काय असा शूट करूक, आम्ही नक्की येऊ मिया आदित्याक घेऊन. बाकी कसं वाटतं म्हणजे शेती पुढच्या पिढीन करू होई का नको? म्हणजे करू होई साधारण, पण एकंदरीत खर्च बिर्च बघताना तो थोडंसं जास्त पडता.
खर्च वगैरे परवड नाही ना त्याच्या दिवसात. परत मेन म्हणजे माणसा मिळणार ना.
हो, आता तशी लावणी वगैरे असतली त्या
आमच्या सारख्या करीत आमच्यासारखं काय शेती, पण माणसा भेटणार ना.
माणसं भेटणार कमी, म्हणजे मनुष्यबळ कमी. म्हणजे आता लोक बरोबर सध्याची मजुरी पण फार पहिली लोक एकामेकाकडे जायत ना तेव्हाही प्रत्येकाची शेती असायची.
आणि मजुरी परवडणार नाही आता. 300-400 रुपये मजुरी.
आता का सगळेच करणार नाही, त्यामुळे कोण असे मग कोणाक बोलवचे लागले तर मग ती मजुरीवरती असतं. चला मित्र आता जाऊया आपण घराक, ते पण जातले घराक. चला चला मित्रांनो, ह्या होत्या आजच्या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत शेतीच्या व्हिडिओत. खूप भारी वाटला तुमका भेटान पण.
ते बघ आमच्या आता गाई येतो,
इकडसून जर्सी गाय आता कोणा गायकडे बाबा असं या बाजून येतात जर्सी गाय.
बाबा येतो
आणि जर्सी गाय माका त्यांची खटारी गाडी बघूची आपण, मग नंतर काहीतरी बघूया. <laughs> हे बघा त्या बाजून येतात.
अजून बाहेर हा, अजून आम्ही ठेवूक नाही आतमध्ये.
हे बघा ते. तो हे तो पक्षी तो बरे किंगफिशर. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हयसर संपवूया. धन्यवाद.
तुम्हाला पण धन्यवाद.
आता सगळे यूट्यूबवरती नक्की बघा जाऊन व्हिडिओ कशी झाली ती आणि सांगा माका. चला, बाय बाय. चला मित्रांनो, आज असो होतो संपूर्ण व्हिडिओ कोकणातील पारंपारिक शेती. शेतीबद्दल आपण बरीच माहिती घेतली त्या दादांकडसून आणि त्यांची ही चौथी पिढी हा जी शेती करता आणि पारंपरिक शेती करता, ह्या बघून तर खूप भारी वाटला. ह्याच्याही पुढे ते बोलता आपण शेती कंटिन्यू करतलो. आपल्या पणजोबांनी शेतीक सुरुवात केली, त्याच्यानंतर आजोबा, त्याच्यानंतर वडील. आता वडिलांका जमना ना, पण त्यांच्यानी ती आपला पारंपरिक जी शेती हा ती अशा पद्धतीने टिकवून ठेवली. आणि 10 ते 12 सध्या कोपरे ते हे करतात, पेरतात. आता बघूया, लावणीच्या वेळी आपण एक ब्लॉग करतलो, पण त्याच्या अगोदर जर काय शक्य झाला तर अजून पण आपल्या शेतीचे व्हिडिओ पण येतले. त्या दादांसाठी एक नक्की लाईक करा आणि कमेंट्स करा की अजून पण त्यांच्यानी पारंपरिक शेती टिकवली. माका तर खूप भारी वाटला. जेव्हापासून यूट्यूब चॅनल चालू केला ना, माका असं वाटा होता की कोकणातल्या शेतीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येऊचे, पण आपला पुनर्वसन झाल्यामुळे आमच्या पुनर्वसन भागात शेती जराशी कमी जाता. पुनर्वसनात तर शेती नाही, पण ज्यांका शेत जमीन मिळाली त्यांच्याकडे शेती जाता, पण कमी प्रमाणात. पण असो व्हिडिओ करताना खूप भारी वाटला माका. मित्रांनो, आदित्याक त्याच्या घराकडे सोडलं. आदित्यामुळेच आपणाक ह्यो व्हिडिओ शूट करूक गावलो. खूप भारी वाटला त्या दादांका भेटान आणि खूप मस्त काम करतात ते. सकाळी 7 वाजता इल्लेले आणि 10 वाजेपर्यंत त्यांनी साधारण 9:45पर्यंत नांगरून घेतला पूर्ण, जे जितके कोपरे होते तितके. आता संध्याकाळच्या वेळात दुडणी जातली, ती तुमका सांगितलं मी दुडणी कशा प्रकारे जाता ती. आणि असेच जर शेतीचे व्हिडिओ बघूचे असतील तर माका नक्की कमेंट करून सांगा आणि त्या दादासाठी एक नक्की कमेंट करा, जेणेकरून ते जेव्हा व्हिडिओ बघतले, जेव्हा कमेंट वाटतले तेव्हा त्यांका खूप भारी वाटतला. त्यांच्या पुढच्या पिढीपर्यंत ही शेती जावची अशी माझी तरी इच्छा आणि ते करतले असं बोलले. चला मित्रांनो, असो होतो संपूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून असे कोकणातले नवीन नवीन व्हिडिओ टाकते त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. चला तर मग भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि मित्रांनो, जाता जाता तुम्ही नक्की कमेंट करा, तुम्ही आमचे व्हिडिओ खैसून बघतात.